नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आजचा विषय आहे अफगाणिस्तान आणि तिथे घडणाऱ्या घटना. माझ्या सोबत आहेत श्री अनय जोगळेकर आणि श्री चंद्रशेखर नेने. आम्ही तिघेही आंतरराष्ट्रीय घडामोडींवरती सतत चर्चा करत असतो. बऱ्याच दिवसांनी आज योग आलेला आहे आणि त्याला निमित्त झालंय ते एक बातमी वाचली. ती बातमी अशी आहे की अफगाणिस्तानचे जे सध्याचे राज्यकर्ते आहेत तालिबान, त्यांनी असं म्हटलेलं आहे की आम्ही गुंतवणूक करू, पण चाबहारचं जे बंदर आहे तिथे आम्हाला ते वापरता येईल आणि आमच्या वाहतुकीसाठी आम्हाला त्याच्यावर अवलंबून राहता येईल, यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. तर ही बातमी वाचल्यानंतर मला कुतूहल निर्माण झालं. या दोघांशी मी बोलले आणि आम्ही सगळ्यांनी ठरवलं की हो, हा विषय अत्यंत महत्वाचा आहे आणि त्यावर आपण बोललंच पाहिजे म्हणून. तर म्हणून आज आता आपण सुरुवात करतो आहोत. मला वाटतं मी अनयजींपासून सुरुवात करीन. अनय, साधारण पार्श्वभूमी सगळ्या विषयाची काय आहे त्याचे एक थोडा गोषवारा आपण ऐकू.
मला असं वाटतं की या सगळ्याकडे आपण गेल्या काही वर्षांचा जो घटनाक्रम आहे त्याच्याकडे बघितलं पाहिजे की ज्या प्रकारे अफगाणिस्तानमध्ये तालिबानची सत्ता आणण्यात पाकिस्ताननी महत्वाची भूमिका बजावली होती आणि त्या भूमिकेत म्हणजे पाकिस्तानच्या भूमिकेत कतार आणि तुर्की आणि चीन यांचं त्यांना सहाय्य होतं. आणि शेवटी अमेरिकेचे तत्कालीन अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना त्यांनी कन्व्हिन्स केलं. पुढे कालांतराने जो बायडन अध्यक्ष झाले, पण त्यांनी पण अफगाणिस्तानमधनं अमेरिकेची माघार घेतली आणि त्याच्यानंतर तिथे तालिबानची सत्ता आली. आणि तालिबानची सत्ता आल्यावर पाकिस्तानच्या तेव्हा मनात होतं की तालिबानला आपण कंट्रोल करू, पाश्चिमात्य देशांकडनं तालिबान सरकारला मिळणारी मदत ती आपल्या थ्रू त्यांच्याकडे जाईल आणि याच्यातनं आपण म्हणजे आपली आर्थिक तंगी आहे ती पण भागवू शकू आणि त्यातला काही भाग तालिबानला खास करून भारताविरुद्ध वापरायला, अशा हेतूने हे सगळं झालं होतं. पण कालांतराने असं लक्षात आलं की पाकिस्तान आपणच लावलेल्या सापळ्यामध्ये पूर्णपणे अडकलेला आहे आणि एकीकडे तेहरीके तालिबान आणि पाकिस्तान यांच्यातलं वितुष्ट आहे, तालिबान सरकार आणि पाकिस्तानमधलं वितुष्ट आहे. तालिबानची जी पाकिस्तानकडनं अपेक्षा होती की अफगाणिस्तान सारखा देश जिथे अमेरिकेचे निर्बंध आहेत, कोणतेही पाश्चिमात्य देश मदत करत नाहीयेत, तिथे पाकिस्तानकडनं काहीतरी मदत होईल, म्हणजे उघडा नागड्याकडे मदत मागण्यासारखा हा प्रकार होता. पण दोन्ही देशांच्या एकमेकांकडनं मदतीची अपेक्षा होत नव्हती. आणि आता याच्यावरची एक शेवटची काडी म्हणून जी बातमी आता तुम्ही सांगितली, स्वाती त्यांनी जी सांगितली की जो व्यापार तालिबान सरकारला अफगाणिस्तानमध्ये होत होता तो पाकिस्तान मार्गे होत होता आणि तालिबान सरकारच्या ज्या काही गरजा आहेत ते त्यांनी म्हटलं नाहीये की शस्त्रास्त्र असेल, आणखीन कुठल्या गोष्टी असतील, की त्याच्या व्यापारात पाकिस्तानकडनं आडकाठी करण्यात येत होती, रस्त्यातला टॅक्स वाढवण्यात आला होता आणि त्यामुळे तालिबान सरकारने हा निर्णय घेतला की जर पाकिस्तान आम्हाला हा व्यापार सुखेनैव करू देत नसेल तर आम्ही अफगाणिस्तान आणि इराण हा मार्ग त्याच्यातनं शोधून काढू. तो हा मार्ग भारताने झारंज, डेलाराम आणि पुढे तो झाईदामपर्यंत बांधला होता, चाबहार बंदर हे. आणि त्यामुळे चाबहार बंदरामध्ये आम्ही जवळजवळ साडेतीन कोटी डॉलर तालिबान सरकार इन्व्हेस्ट करेल आणि त्याच्याद्वारे आम्ही पाकिस्तानला बायपास करून इराणकडनं मालवाहतूक सुरू करू. आणि हा प्रश्न फक्त इराण आणि पाकिस्तान पुरता किंवा तालिबान सरकार आणि पाकिस्तान पुरता मर्यादित नाहीये, त्याला पूर्ण रिजनल डायनॅमिक्स आहे. त्याच्यामध्ये चीन आहे, त्याच्यामध्ये इराण विरुद्ध अरब देश आहे, त्याच्यामध्ये भारताची काही भूमिका आहे. म्हणून आम्ही ठरवलं की या विषयावर एक सखोल चर्चा घडवून आणावी की ज्याच्यामुळे या घटनेचे वेगवेगळे पदर आहेत ते आपल्याला समोर उलगडून दाखव दाखवता येतील. मी चंद्रशेखर नेने सरांना विनंती करतो की त्यांनी तुम्ही या सगळ्या घटनांकडे कशा प्रकारे बघता त्याबद्दल आपलं मत मांडा.
आता मी बोलायचंय का?
हो हो.
हां.
हां, नाही मध्ये ब्रेक झालं होतं ना, मला ते म्हटलं समजलं नाही. अ, असं आहे की पाकिस्तानचं एकूण जे वागणं सध्या आहे अफगाणिस्तानबद्दल, ते दोन गोष्टींनी त्याला रंग मिळालेला आहे. एक म्हणजे टी टी पी ही जी पाकिस्तानमधली पार्टी आहे, तेहरीक तालिबान पाकिस्तान, ते आणि अफगाणिस्तानातले तालिबान हे सख्खे भावंड आहेत. आणि त्या टी टी पीनी पाकिस्तानची सध्या झोप उडवलेली आहे, कारण तिथे सारखं हत्याकांडाचं सत्र चालू आहे. टी टी पीचा हत्याकांड पाकिस्तानला आता झेपत नाहीये, पाकिस्तानी सैन्याची लोकं मरतायत. इकडे बलुचिस्तानात सुद्धा त्यांच्या विरुद्ध खूप कारवाया चालू आहेत. त्यामुळे पाकिस्तानचं सध्याचं जे सरकार आहे ते मुळातच मिलीजुली सरकार आहे. त्यांना आता काय करावं हे खरं म्हणजे उमगत नाही. पैशाचा तर प्रश्न आहे. पण एका बाजूला त्यांनी असं ठरवलं की पाकिस्ताननी अफगाणिस्तानला आता मदत करायची नाही, किंबहुना अफगाणिस्तानला जेव्हा गव्हाची सक्त गरज होती तेव्हा भारताने पाठवलेला गहू पाकिस्ताननी तो न्यायचा नाकारला आणि शेवटी भारताने ते चाबहार मार्गे.
तर
नेने सर, तुमचा कनेक्शन हे झालंय का, ब्रेक झालाय का, काही ऐकू नाही येते?
हां. मला वाटतं ते परत येईपर्यंत लाईनवरती आपण बोलू.
हो स्वाती, तुम्ही तुम्ही तुमची भूमिका, Opening comment.
हां. एक म्हणजे जी पाकिस्तान ही अफगाणिस्तानची अडवणूक करताना आपल्याला दिसतोय. इतकंच नव्हे तर त्यांना असं वाटत होतं की आता अफगाणिस्तानवरती आपलं अधिराज्य येणार आहे म्हणून. म्हणजे काल परवाच एक त्यांचे अगोदरचे जे मिनिस्टर आहेत दाऊद झई म्हणून, त्यांनी एक उघडपणे इंटरनेटवरती स्टेटमेंट दिलेलं आहे की दोन हजार अकरा साली कयानी ज्या वेळेला जनरल होते त्यावेळेला त्यांनी अफगाणिस्तानमधलं तत्कालीन सरकार म्हणजे तेव्हा करझाई असतील त्यांना असं सांगितलेलं होतं, दोन गोष्टी सांगितलेल्या होत्या की तुमची जी सगळी डिलिंग्ज आहेत ती सगळी पाकिस्तान मार्फत व्हायला पाहिजेत, म्हणजे तुम्हाला भारताशी जरी बोलायचं झालं तरी देखील इस्लामाबाद ते सगळं तुमचं जे आहे ते मांडेल मत. तर अशा पद्धतीने त्यांनी अफगाणिस्तानवरती आपला नियंत्रण आणण्याचा एक प्रचंड प्रयत्न केलेला होता. परंतु अफगाणिस्तानच्या त्यावेळच्या सरकारने सुद्धा ते नाकारलेलं होतं. अर्थात अमेरिकेने आपले निर्णय बदलले आणि ते सरकार जे होतं त्या सरकारचा पाठिंबा काढून घ्यायचं ठरवलं. त्याला दोन कारणं होती. एक म्हणजे तिथे जे अल कायदाचं प्राबल्य वाढत चाललेलं होतं अफगाणिस्तानमध्ये, तर अमेरिकेचं म्हणणं असं होतं की आता आम्ही अल कायदाशी लढण्यापेक्षा तालिबाननी त्यांच्याशी लढावं आणि त्यांचा जो काय तो बिमोड करावा आणि आम्ही तालिबानला त्याच्यासाठी मदत करू, हा एक उपाय होता. आणि दुसरं म्हणजे त्यांना युक्रेनमध्ये आघाडी सुरू करायची होती, त्यामुळे अफगाणिस्तानमध्ये जो पैसा खर्च करत होत होता त्याच्यावरती थोडा निर्बंध घालायचा होता आणि म्हणून त्यांनी लक्ष आपलं काढून घेतलेलं होतं. पण या सगळ्या परिस्थितीमधून तालिबानचं जे सरकार आहे ते त्यांनी त्यांच्या पद्धतीने चालवलेलं आहे गेल्या दोन वर्षामध्ये, दोन तीन वर्षात. आणि आता असं दिसतं की परिस्थिती बदललेली आहे. एक म्हणजे चीननी त्यांची वकिलात सुरू करण्यासाठी सहमती दिलेली आहे आणि दुसरं रशियानी डिफेन्स अटॅची नेमता येईल अशा पद्धतीचं त्यांच्याशी समझोता केलेला आहे. भारतामध्ये सुद्धा आपण बघितलं तर इतकी वर्ष अफगाणिस्तानचा जो दूतावास होता त्याच्यामध्ये जुन्या सरकारचेच प्रतिनिधी बसत होते, परंतु अगदी हल्ली हल्लीच्या काळामध्ये या सर्व प्रतिनिधींना भारत सरकारने परत पाठवलं अफगाणिस्तानमध्ये आणि आता ती जी दूतावास जो आहे त्याची सूत्र त्यांनी तालिबानांच्या हातामध्ये दिलेली आपल्याला दिसतात. तिसरी डेव्हलपमेंट तुम्ही बघाल तर अफगाणिस्तानची क्रिकेट टीम ही युरोपामध्ये गेलेली आपल्याला दिसते आणि त्यांनी चांगला परफॉर्मन्स दिला. इतकंच नाही तर अनेक लोक आव्हान देऊन सांगत होते की हे खेळाडू काही परत अफगाणिस्तानात येणार नाहीत, ते तिथेच युरोपामध्ये आश्रय मागतील आणि मायदेशात परतणार नाहीत, परंतु तसं झालं नाही. सगळे खेळाडू हे अफगाणिस्तानमध्ये परत आलेले आपल्याला दिसतात. तेव्हा अफगाणिस्तानमधली सामाजिक परिस्थिती ठीक आहे, आपल्यासारख्यांना आवडणारी नाहीये. ज्या पद्धतीत स्त्रियांवरती तिथे बंधनं पूर्वीसारखी लागू झालेली आहेत, परंतु जितक्या जुलमानी पूर्वीचं तालिबान सरकार आपलं राज्य राबवत होतं तसं चित्र आता थोडंसं राहिलेलं नाहीये. एक वेगळं चित्र आपल्याला तिकडे दिसतंय अफगाणिस्तानमध्ये. आणि तो सगळा जो संदर्भ आहे त्या संदर्भामध्ये जे विद्यमान तालिबान सरकार आहे त्यांनी आंतरराष्ट्रीय मान्यता मिळवणं याला खूप मोठं प्राधान्य दिलेलं असतं आणि दिसतंय आपल्याला. आणि त्यातून मग त्यांना ही पाकिस्तान जी अडवणूक करतोय ती मात्र फार बोचते आहे. मला खरं म्हणजे आश्चर्य वाटलं की अफगाणिस्तान सारखा देश ज्याच्याकडे काहीही रिसोर्सेस नाहीत आणि स्वतःच्या विकासासाठी सुद्धा पैसा ज्यांना कमी पडतोय ते अशा प्रकारे चाबहारमध्ये गुंतवणूक करायला तयार झाले. इथे आपल्याला कळतं की त्यांची किती मोठी अडवणूक चाललेली आहे आणि त्याच्यातून मार्ग काढणं हे त्यांच्यासाठी किती जिकिरीचं बनलेलं आहे ते. अनयजी.
निश्चितच मी माझे विचार मांडण्यापूर्वी स्वातीताई, तुम्ही नेने सरांना जर मेसेज करू शकत असाल तर बहुतेक त्यांनी लॉग आउट होऊन लॉग इन व्हायचा प्रयत्न करावा. तोपर्यंत मी बोलतो, म्हणजे मी त्यांना त्यातनं रिमूव्ह करतो आणि मग त्यांना पुन्हा एकदा लॉग इन करू दे, कदाचित कनेक्शन हे झालं असेल तर. मला असं वाटतं की पाकिस्तान चा जो प्रवास आहे गेल्या दोन वर्षामधला खास करून तो खूप इंटरेस्टिंग आहे.
ठीक आहे.
म्हणजे कारण पाकिस्तानमध्ये दोन सत्ता केंद्र होती, एक लष्कर होतच ते असतंच, आणि इम्रान खान जेव्हा पंतप्रधान होते तेव्हा एक सिव्हिलियन गव्हर्नमेंटनी पहिल्यांदाच पाकिस्तानमध्ये एक स्वतःचं एक स्थान निर्माण केल्याचं चित्र होतं. अर्थातच पाकिस्तानची अर्थव्यवस्था अतिशय कमकुवत असल्यामुळे पाकिस्तानचं लष्कर इम्रान खानला पूर्णपणे दूर करू शकलं नाही. आता आपण तुम्ही बघताय पाकिस्तानमध्ये आता जे सरकार प्रस्थापित झालं निवडणुकांनंतर ते ते जे सरकार आहे त्याच्यामध्ये मुख्यतः तुम्हाला दिसेल की हे सौदी अरेबिया आणि संयुक्त अरब अमिराती यांच्या जवळचं, अमेरिकेच्या जवळचं सरकार आहे. पण हे सरकार जरी स्थापित झालं असलं तरी कुठेतरी अमेरिकेतल्या डेमोक्रेटिक पक्षातल्या डाव्या लोकांचा या सरकारला विरोध आहे, कारण त्या म्हणजे सध्याच्या अमेरिकन प्रशासनात एक इस्लामिस्ट विचारसरणीचा आणि असा गट आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की हे पाकिस्तानमध्ये ज्या निवडणुका झाल्या त्या लोकशाहीची थट्टा आहे आणि त्यामुळे सरकार अस्तित्वात तर आलंय पण ते सरकार अतिशय दुबळं, अतिशय कमकुवत आहे आणि त्यामुळे जरी ते सौदी अरेबिया आणि युएईच्या बाजूनी असलं तरी ते देशही काही फारसं त्याच्यात मनाप्रमाणे करू शकत नाहीयेत. आणि दुसरीकडे असं झालंय की यामुळे बहुधा कतार आणि चीन हे दुखावले गेलेले आहेत, कारण हे पाकिस्तानचे वर्षानुवर्षाचे मित्र होते आणि त्याच्यामुळे हा जो आता म्हणजे अफगाणिस्तानचं जे पस्तीस मिलियन डॉलर म्हणजे साडेतीन कोटी डॉलर गुंतवणुकीचा निर्णय घेतला, हे हे लक्षात घेतलं पाहिजे की चाबहार बंदर आहे हे इराणचं एकमेव बंदर आहे की जे ज्याला डीप सी पोर्ट म्हणतात. मी याच्यात दाखवण्याचा प्रयत्न करतो आपल्याला, पण हे एकमेव डीप सी पोर्ट आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल एका अर्थाने की भारताने म्हणजे हे चाबहार बंदर त्याच्यामध्ये एक टर्मिनल विकसित केलं होतं आणि तिथून भारताने अफगाणिस्तानमध्ये झारंज डेलाराम हा जो रस्ता आहे तो बांधला होता आणि आता हे झाहिदानपर्यंत रेल्वे मार्ग बांधण्याचं काम इराण स्वतः करताय, चीनची त्याला मदत आहे. आणि हे झाल्यावर एका प्रकारे अफगाणिस्तानमधनं पश्चिम सीमेवरनं इराणच्याकडे आणि इराणमधनं अरबी समुद्रापर्यंत हे मालवाहतूक करणं शक्य आहे. आता व्यावहारिक दृष्ट्या याच्यामध्ये बघा अडचणी किती आहेत ते. सगळ्यात पहिले म्हणजे तालिबान आणि इराण यांच्यामध्ये साप मुंगसासारखं नातं होतं. म्हणजे आपल्याला आठवत असेल ज्या प्रकारे तालिबान सरकार आधी अस्तित्वात होतं आणि त्यांनी पाकिस्ताननी हायजॅक केलेलं विमान तालिबान सरकारनी एका प्रकारे मध्यस्थी केली होती, त्याच प्रकारे तेव्हा तालिबाननी इराणच्या दूतावासावर हल्ला करून तिथल्या राजनयिक अधिकाऱ्यांना मारलं होतं. आणि हे सुन्नी शिया जो संघर्ष आहे त्याच्यामध्ये इराण आणि अफगाणिस्तान, इराण आणि तालिबान यांच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर वैर होतं. आज जर तालिबान ते वैर विसरून इराणच्या सोबत इराणमध्ये गुंतवणूक करते, इराणमध्ये अनेक प्रकारचे निर्बंध आहेत आणि जो देश इराणमध्ये गुंतवणूक करेल किंवा इराणमध्ये हे अशा प्रकारच्या गोष्टी करेल, मला वाटत नाही अमेरिका किंवा पाश्चिमात्य देश तालिबान सरकारला याच्यापुढे कुठली मदत करतील. तर त्यामुळे याचा अर्थ स्पष्ट आहे की तालिबानची ही जी कृती आहे ही फक्त स्वतःच्या व्यवहारांसाठी नाहीये, ही फक्त पाकिस्तानची नाराजी आहे म्हणून हे करण्यासाठी नाहीये. तर मला असं वाटतं या कृतीमागे कुठेतरी तालिबान सरकारला चीन आणि कतार या दोन्ही देशांची फूस आहे, दोन्ही देशांचा पाठिंबा आहे की जरी तुमच्यावर पाश्चिमात्य देशांनी निर्बंध टाकले तरी चालतील, पण एका प्रकारे तालिबान इराण यांच्या माध्यमातून चीनचा जो आता अडचण निर्माण झाली की पाकिस्तानमध्ये एक अमेरिका धार्जिणं की अमेरिकेशी जवळीक असलेलं सरकार निर्माण झाल्यामुळे चीनचा जो महत्वाकांक्षी बेल्ट रोड प्रकल्प होता किंवा सीपेक प्रकल्प होता की जो पाकिस्तानच्या ग्वादर बंदरापर्यंत जाऊन तिकडनं चीनचा व्यापार करतो, त्याच्याबद्दल कदाचित चीनच्या मनात थोडीशी अशाश्वतता, एक संदिग्धता निर्माण झाली असेल आणि त्याच्यातनं हे जे सगळं गणित जुळून येत आहेत ती एका प्रकारे खूप महत्वाची आहेत. अगदी दोनच मिनिटात दोन बातम्या सांगतो. आता पाच तासापूर्वीची बातमी आत्ताच मला इंटरनेटवर दिसली. अफगाणिस्तान आणि पाकिस्तान सीमेवर एक चकमक, एक हल्ला झाला आणि त्याच्यामध्ये पाच सैनिक मारले गेले होते आणि हा हल्ला अफगाणिस्तानमधून पाकिस्तानमध्ये केला गेला असा संशय. ही पहिली बातमी आहे. आणि दुसरी बातमी ही इंडियन एक्सप्रेसमध्ये आलेली अगदी आठ मार्चला, म्हणजे गेल्याच आठवड्यातली, एक आठवड्याभरापूर्वीची बातमी आहे. भारताचे अफगाणिस्तान, पाकिस्तान, इराणसाठीचे जे जॉईंट सेक्रेटरी आहेत परराष्ट्र मंत्रालयात, ते अफगाणिस्तानमध्ये जाऊन तालिबानच्या डेलिगेशनशी, तिकडे तालिबानच्या परराष्ट्र मंत्र्यांशी आणि डेलिगेशनशी भेटले. तुम्ही तुम्ही आता जसं सांगत होतात की तालिबान सरकारने भारताला विनंती केली की ही विजाची प्रक्रिया आणि ताली अफगाणिस्तानच्या लोकांना भारतात येण्याची प्रक्रिया लवकरात लवकर तुम्ही सुरू करावी. म्हणजे एकीकडे तालिबान भारत सरकारकडे मदत मागतोय वेगवेगळ्या गोष्टींसाठी, दुसरीकडे तालिबान इराण सरकारबरोबर एक व्यापारी मार्ग सुरू करतोय. आणि यातनं जर एक चित्र स्पष्ट होत असेल की ज्या पाकिस्ताननी तालिबानच्या मदतीने भारताला डबल क्रॉस करण्याचा प्रयत्न केला होता, आता तेच तालिबान एका प्रकारे भारताला सुचवतंय की तुम्ही आमच्याकडे या आणि मग पाकिस्तानच्या पश्चिम सीमेवर तुम्ही काय कराल हा तुमचा प्रश्न आहे. पण जे पाकिस्तानच्या मनात जी प्रचंड मोठी भीती होती हमीद करजाईपासनं, म्हणजे ताली अफगाणिस्तान सरकार की भारत अफगाणिस्तानच्या माध्यमातून पाकिस्तानच्या दोन्ही सीमांवर अशांतता निर्माण करेल, आता ती भीती पुन्हा एकदा तालिबान सरकार प्रस्थापित झाल्यावर जर पाकिस्तानला वाटत असेल तर भारतासाठी ही एक खूप मोठी संधी आहे. पण या संधीमध्ये काही धोकेही आहेत, त्याच्याबद्दल मी पुढच्या कमेंटमध्ये बोलेन. पण या या मुद्द्यांवर तुम्हाला स्वातीताई तुम्हाला काय वाटतं की खास करून हे जे अशा प्रकारचं डायनॅमिक्स एक समोर येत आहे त्याच्याबद्दल तुमचं काय मत?
अगदी मी जो कयानींचा मगाशी उल्लेख केला त्याच्यातली सुद्धा एक अट अशी होती की तुम्ही ड्युरंड लाईन माना म्हणून. याचा अर्थ असा की अफगाणिस्तानचं तत्कालीन सरकार सुद्धा ड्युरंड लाईन मानायला तयार नव्हतं आणि हा खूप मोठा कळीचा मुद्दा आहे. आता तर त्यांनी ते पूर्णपणे धुडकावूनच लावलेलं आहे ड्युरंड लाईन प्रकरण. आणि पाकिस्तानची पश्चिम सीमा जी आहे ती अशा प्रकारे अत्यंत स्फोटक बनलेली आपल्याला दिसते आणि अस्थिर बनलेली दिसते. आता अशा परिस्थितीमध्ये पाकिस्तानवरती दडपण आहे की त्यांना भारताशी संबंध नीट ठेवा. म्हणजे गेल्या वेळेला जेव्हा बाजवा होते त्यांनी जो युद्धबंदी करार करून घेतलेला होता भारताशी, त्याचं कारणच मुळात हे होतं की अफगाणिस्तानशी आपले संबंध ठीक राहणार नाहीत याची थोडीफार कल्पना आलेली होती त्यांना. जेव्हा अमेरिकन सरकार बाहेर पडलं त्यावेळेला I S आयचे प्रमुख फैज काबूलला गेले आणि ते मोठ्या झोकामध्ये चहाचा कप घेऊन मिरवताना आपण बघितले, परंतु ते चित्र सगळं आज बदललेलं आपल्याला दिसतंय. आणि ह्या ह्या सगळ्याला रशिया आणि चीन हे खतपाणी कसे घालतायत आणि म्हणूनच रशिया चीन सोबत आहे, म्हणूनच इराण आणि अफगाणिस्तान एकमेकांशी जुळवून घ्यायला आज तयार झालेले आहेत आपल्याला दिसतं. म्हणजे मध्य पूर्वेमध्ये हा एक मोठा वेगळ्या पद्धतीचा ॲक्सिस तयार होतोय असं आपण म्हणू शकतो. आणि त्याचा रोख जो आहे तो अमेरिकेच्या विरोधात आहे, कारण अमेरिकेने आता अफगाणिस्तानला मदतही द्यायचं नाकारलेलं आहे बऱ्यापैकी. त्यांचा पैसाही तिथे येत नाहीये. त्यांनी सोडून गेलेली जी शस्त्रास्त्र होती ती जरूर आहेत तालिबानांकडे. त्याच तालिबान आणि अफगाणिस्तान हे सगळंच राज्य जे आहे ते दोन नंबरच्या पैशावरती चालतं आणि दोन नंबरचे अनेक उद्योग तिकडे आहेत. त्याच्यामधला ड्रग ट्रॅफिकिंग म्हणजे अंमली पदार्थाचा चोरटा व्यापार जसा आहे, चोरट्या शस्त्रास्त्रांचा व्यापार आणि त्याच्यातून मिळणारा जो पैसा आहे तो आहे. अशा प्रकारे आणि अ, तुमचे अ, अफूचा व्यापार जो अंमली पदार्थामध्ये येतो, इतरही गोष्टी म्हणजे मधाचा व्यापार, अ- अफगाणिस्तानचा मध अत्यंत प्रसिद्ध आहे. परंतु ही य- सगळी जी परिस्थिती आहे, अ, या परिस्थितीला रशिया आणि चीन हे सोबत असल्याशिवाय अफगाणिस्तान एवढं धाडस करेल असं मलाही वाटत नाही आत्ताच्या घडीला तरी. त्यामुळे न- कतार, खरं म्हणजे कतारनी न- त्यांना सत्तेवर आणण्यासाठी अ, सगळ्या तर्फा चालवलेल्या होत्या आणि अमेरिकेला पटवण्याचा प्रयत्न केला होता त्यावेळेला की या- यांना सत्तेवर आणणं कसं महत्वाचं आहे. त्या कतारशी सुद्धा आता क- संबंध कसे राहतील तालिबानांचे हेही बघण्यासारखं असेल इथून पुढे.
मलाही मलाही तेच आता नकाशाच्या साह्याने मी थोडंसं म्हणून याचं विश्लेषण करणं आवश्यक आहे.
हां.
तुम्ही या नकाशात बघताय मित्रांनो, म्हणजे हा जो चाबहार तुम्हाला या इकडे दिसतोय म्हणजे अकरा नंबरच्या खालती, तर तिकडनं जो एक ज्याला नॉर्थ साऊथ ट्रान्सपोर्ट कॉरिडॉर आहे, या नॉर्थ साऊथ ट्रान्सपोर्ट कॉरिडॉर व्हावं हे रशियाचाही याच्यात प्रयत्न आहे, इराणचेही प्रयत्न आहेत, भारताचीही त्याच्यामध्ये इच्छा आहे. एकीकडे भारत आणि चीन याच्यामध्ये स्पर्धा करताय, कारण चीनचा बेल्ट रोड पर्याय आहे, त्याला भारत पर्याय म्हणून एक आयमॅक भारत युएई सौदी इस्रायल असा एक मार्ग तयार करतोय. यातला एक नंबरचा मार्ग आहे हा इजिप्तच्या सुएझ कालव्याचा, सुएझ कॅनलचा मार्ग आहे आणि सुएझ कालव्या मार्गे आता रशियात सेंट पीटर्सबर्ग वगैरे या सगळ्या ठिकाणी जाता येणं शक्य आहे. आता हा जो चाबहारचा जो मार्ग आहे जो अकरा नंबर पासून सुरू होतो की जो नंतर पुढे मध्य आशियात जातो आणि मध्य आशियातनं चीनकडे जातो किंवा मग चाबहार आणि बंदर अब्बास मार्गे तुर्की आणि मग रशियाकडे जातो, हे मार्ग सुरू होणं एका अर्थाने भारताच्या फायद्याचं आहे. पण हे होत असताना लक्षात घेण्याची गोष्ट अशी आहे की रशिया आणि चीनचा याच्यामध्ये स्ट्रॅटेजिक इंटरेस्ट आहे, कारण रशिया विरुद्ध आता निर्बंध आहेत पाश्चिमात्य देशांचे आणि रशियाचं तेल असेल, रशियाचा अन्य काही माल असेल तो येण्या जाण्यासाठी आता मुख्यतः त्यांच्या पूर्व किनाऱ्यावरचं व्लादिवोस्टॉक असेल किंवा इकडनं भारतात तेल येणं हा जास्त स्वीकारला जाणारा मार्ग आहे. पण हे जर चाबहार मार्गे जर हा नॉर्थ साऊथ कॉरिडॉर सुरू झाला तर रशियातनं भारतात येणारा माल लवकर किंवा तुलनेने अधिक सुलभपणे येऊ शकेल. चीनसाठीही जसंही म्हणलं की पाकिस्ताननी जर काही आडकाठी निर्माण केली तर तालिबानच्या सरकार मार्गे इराणद्वारे चीनचा माल सगळा मिडल ईस्टमध्ये किंवा गल्फमध्ये आणि उत्तर आफ्रिकेमध्ये वगैरे या सगळ्या ठिकाणी येऊ शकेल, हे त्यांचे इंटरेस्ट आहेत. भारताचं जसंही म्हणलं की हे जरी असलं तरी कतार हा देश मुख्यतः इस्लामिस्ट राजवट तिथे जगभरात प्रमोट करतो, ते सपोर्ट करतो आणि त्यामुळे कतारचा जोपर्यंत तालिबानला पाठिंबा आहे तोपर्यंत भारतासाठी हे थोडंसं एक जिकिरीचं किंवा धोक्याचं होऊ शकतं. याच्यामध्ये आपण तुम्ही चाबहार तुम्हाला बंदर दाखवण्याच्या याने अ, चाबहार बंदर दाखवायचे आणि हे इराणची बाकीची बंदर आहेत ती पर्शियन आखातात आहेत, फक्त चाबहार बंदर आणि ग्वादर बंदर आहे की जे डीप सी पोर्ट आहे आणि त्याच्यामुळे इराणसाठी हे बंदर विकसित होणं अधिक महत्वाचं आहे. आता भारतासाठी महत्वाची गोष्ट म्हणजे एकीकडे आपल्याला पाकिस्तानची खोडी काढायला ही चांगली गोष्ट आहे, रशियाशी संभाव्य व्यापार करायला किंवा सेंट्रल एशियाशी व्यापार करायला ही चांगली गोष्ट आहे, पण हे करताना आपल्याला अमेरिका, सौदी अरेबिया आणि युएई यांनाही दुखवून चालण्यासारखं नाही. याचं कारण म्हणजे आज भारत आणि संयुक्त अरब अमिरातीचा व्यापार हा शंभर अब्ज डॉलर आहे, भारत आणि अमेरिकेचा व्यापार शंभर अब्ज डॉलर आहे, भारत आणि सौदी अरेबियाचा व्यापार पन्नास साठ अब्ज डॉलर आहे. तुलनेने इथे जरी नवीन मार्ग उघडे होत असले तरी रशियाकडनं तेलाच्या शिवाय आपल्याला फारसं देण्या घेण्यासारखं काही नाहीये. रशियाची मागणी पण आहे की तुम्ही चायनीज युआनमध्ये एक व्यापार करा किंवा दिराममध्ये व्यापार करा आणि त्यामुळे त्याला मर्यादा आहेत. आणि या मर्यादा आपण ओळखून जर या संधीचा फायदा घेतला तर आपण एकाच वेळेला पाकिस्तानवर एक चेक पण ठेवू शकू आणि दुसरीकडे रशिया आणि मध्य आशियाशी व्यापाराच्या नवीन संधी आपण शोधू शकू. आणि त्याच्यामुळे आपल्याला जे आपण बॅलन्सिंग करतो आणि त्याच्यामध्ये डॉक्टर जयशंकर हे आज जगातल्या आघाडीच्या डिप्लोमॅट्स पैकी एक आहेत, ती जर आपण कला साधली तर भारताचा याच्यामध्ये फायदा होऊ शकतो. नेने सर जॉईन झाले, बहुतेक काहीतरी तांत्रिक अडचण आली होती, आमची बरीच चर्चा मध्ये झाली, पण या विषयावर खास करून त्याचा जो रिजनल डायनामिक्स आहे त्याच्यावर तुम्ही काय सांगाल?
हां. नमस्कार. हो. बरोबर. हां, मला असं म्हणायचं आहे, की आता जो प्रकार चाललेला आहे, तो पाकिस्तानला आयसोलेट करायचं आणि चाबहारचा एक महत्त्वाचा फायदा आपण लक्षात घेतला नाही, की त्यातनं आपल्याला बलुचिस्तानला मदत करता येणार आहे. बलुचिस्तानला जायचा रस्ता पाकिस्तानमधनं जातो आणि तो रस्ता काही पाकिस्तान ओपन करणार नव्हतं. आता चाबहार मार्गे बलुचिस्तानमध्ये आपल्याला जी काही मदत करायची आहे आणि जे काही बलुचिस्तानने स्वातंत्र्यवाद्यांची इच्छा आहे, त्यांना आपण मदत करू शकू. हा पहिला फायदा. दुसरं अतिशय महत्वाचं म्हणजे चाबहारचा तिथून अ, अफगाणिस्तानकडे काही धंदा नाही हे सर्वांनाच माहिती आहे. पण पूर्ण सेंट्रल आशियाचा मार्ग तिथनं ओपन होतो आणि तो आपल्याला हवा आहे, कारण ते बरचसं मार्केट आपल्याला मिळण्यास
पुन्हा काहीतरी तांत्रिक अडचण निर्माण झालेली आहे मला असं वाटतं. स्वाती, तुम्ही एक एक या विषयावरची रिजनल याच्यावरची कमेंट करावीत आणि जर नेने सर तोपर्यंत जॉईन झाले तर आपण त्यांची शेवटची कमेंट घेऊ, अन्यथा मग आपण हे डिस्कशन क्लोज करू.
खरंय. अ, म्हणजे दुर्दैवाने ते जॉईन होऊ शकत नाहीयेत, अन्यथा त्यांचा पर्स्पेक्टिव्ह खूप मोठा आणि महत्त्वाचा असता. मला हेच म्हणायचं आहे की भारतासाठी ह्या सगळ्या ज्या डेव्हलपमेंट्स आहेत, ज्या पद्धतीमध्ये आपल्याला बॅलन्सिंग करायला लागणार आहे याच्यासाठी, ती खूप मोठी कसरतीची गोष्ट आहे. आणि आपण बघितलं की मध्य पूर्वेमधली जी सिच्युएशन आहे, मला वाटतं ते जॉईन झालेत, त्यांना बोलू देत का?
पण तुम्ही कन्क्लूड करा आणि मग आपण शेवटची कमेंट त्यांची घेऊया.
हो, नाही. हां, करेक्ट.
ठीक आहे. तर कन्क्लुजन माझं हेच आहे की मध्य पूर्वेमध्ये आपल्याला सौदी आणि यांच्याशी संबंध चांगले ठेवायचे आहेत युएईशी, आणि सायमल्टेनियसली आपल्याला हा जो अक्ष एक बनतो आहे त्या अक्षाचं सुद्धा अनन्यसाधारण महत्व आपल्यासाठी आहे. चाबहारचं तुम्ही म्हणलात तसं आपण एक हे डेव्हलप करत होतो, त्याच्यानंतर अमेरिकेने सँक्शन्स लागू केली आणि त्या परिस्थितीमध्ये आर्थिक देवाणघेवाण अशक्य झाल्यामुळे भारताने ते काम मध्यंतरी थांबवलेलं होतं. परंतु अशा प्रकारे जर का ते सगळा तो मार्ग उपलब्ध झाला तर तो भारतीय मालासाठी सुद्धा उपलब्ध होईल, कारण आपल्यालाही सेंट्रल एशियापर्यंत माल पाठवायचा असतो, अगदी रशियापर्यंत सुद्धा पाठवायचा असतो. तर हे सगळ्या ज्या डेव्हलपमेंट्स आहेत त्याच्यामध्ये भारताला खूप मोठं बॅलन्सिंग करायला लागणार आहे आणि कुठल्याही बाजूला न दुखावता आपल्या हिताचं जे असेल तेवढं आपल्याला पुश करायला लागणार आहे. सर्वात मोठा फायदा हा आहे की पाकिस्तानला कायम दबावाखाली ठेवण्यासाठी या सगळ्या भौगोलिक परिस्थितीचा अत्यंत सुयोग्य वापर भारत करू शकतो आणि ती त्याच्याकडे आज क्षमता जरूर उपलब्ध आहे. मला वाटतं नेने सरांकडे आता जाऊ.
नेने सर, तुमची शेवटची पण सविस्तर कमेंट, कारण तुम्हाला या आतापर्यंत थोडा एक संधी मिळाली नव्हती, पुन्हा बहुतेक त्यांचं टेक्निकल एक बहुतेक नेने सर शेवटची पण सविस्तर कमेंट.
<laughs> काय आज होतंय कळत नाही. अ, आता आपल्याला खूप चांगली संधी भारताला मिळालेली आहे. पाकिस्तान आयसोलेट होतच चाललेलं आहे. मी म्हटलं तसं बलुचिस्तानला घ्यायचं आणि अमेरिकन सँक्शन्सची आता भीती भारत कुठे बाळगतोय? अमेरिकेने खूप सांगितलं इराणकडनं तेल घेऊ नका. आपण हवं तेवढं तेल इराणकडनं घेतलं, इतकंच नाही तर तेच तेल युरोपला विकून पैसेही कमवले. त्यामुळे अमेरिकन सँक्शन्स ही ट्रम्प आल्यानंतर कदाचित घटना बदलेल, परंतु आता बायडनच्या अध्यक्षतेखाली काही सँक्शन वगैरेचा काही कुठे फायदा होत नाहीये त्यांना.
हम्म.
त्यामुळे आपण आपल्याला हवं ते करण्याला मुखत्यार आहोत. आपल्याला मुख्य करायचं आहे ते गिलगिट पाकिस्तानमध्ये जे लिथियम वगैरेचे साठे आहेत तेही आपल्याला मिळवायचे आहेत आणि ते सुद्धा या कॉरिडॉरच्या थ्रू आपल्याला वाया अफगाणिस्तान मिळवता येतील जर आपण चीनला तिथे फिनिश केलं तर, कारण चीन अजून अफगाणिस्तानमध्ये आपल्याला स्वतःला रोवायचा प्रयत्न करतोय. परंतु भारत जे अफगाणिस्तानला प्रचंड मदत करतोय ती मदत सुद्धा अर्थात याच कॉरिडॉर मार्फत पोहोचणार आहे. अफगाणिस्तानला अफगाणिस्तानला सगळंच हवंय.
मला असं वाटतं पुन्हा त्यांचा संपर्क खंडित झालेला आहे. पण या सगळ्याचं समअप करायचं झालं तर म्हणजे मी त्याच्यामध्ये एवढंच म्हणू शकेन की ही जी बातमी उडत उडत आली त्याच्यामध्ये फारसं असं काही महत्वाचं पटकन प्रथमदर्शनी वाटणार नाही, पण त्या बातमीतला अनेक कंगोरे आहेत आणि त्याचे काही कंगोरे आम्ही उलगडून दाखवण्याचा प्रयत्न केला.
हम्म. हा.
थोडेसे आज तांत्रिक अडचणी जास्त आल्या, पण तरी देखील त्याचे वेगवेगळे कंगोरे उलगडण्याचा प्रयत्न केला.
जाऊ.
मला असं वाटतं की येणाऱ्या काळात म्हणजे आता भारत पुढच्या दोन महिने पूर्णतः निवडणुकीमध्ये गुंतलेला असेल, पण ही जी संधी आहे ती अधिक तिची जर आपण ती संधी आपल्याला आणखीन विस्तारता आली तर तो प्रयत्न भारताचा असावा, बॅलन्सिंग ऍक्ट असावा आणि दुसरीकडे पाकिस्तानवर एक प्रेशर ठेवणं, ज्याचा उल्लेख नेने सरांनी आता शेवटच्या कमेंटमध्ये केला. या तिन्ही गोष्टी जर साध्य करता आल्या एकाच वेळेला तर मग याच्यातनं भारताला आपल्याला राष्ट्रीय हिताच्या दृष्टीने बाजी मारता येईल, एवढंच मी आता या चर्चेच्या समारोपाच्या वेळेला म्हणेन. स्वातीताई, नेने सर, आपण इथे आलात आणि ही चर्चा घडवण्यात आपली मतं मांडलीत, त्याच्याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद. लवकरच आणखीन एखाद्या अशाच जागतिक विषयावर आपण पुन्हा एकत्र भेटू आणि चर्चा करू. तोपर्यंत शुभरात्री, धन्यवाद.
बरोबर.
शुभरात्री.
धन्यवाद आणि नमस्कार.